नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील. चला तर मग आपण आता सविस्तर व्हिडिओ पाहूयात. आजचा व्हिडिओ हा महागाई भत्ता आणि एच आर एस बाबतचा आहे, ज्यामध्ये वाढ होणार आहे. नुकतंच नवीन वर्ष दोन हजार चोवीस चोवीसची सुरुवात मोठ्या उत्साहात झा साजरी झालेली आहे. नव्या वर्षासोबत केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना लवकरच आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे. मीडिया वृत्तानुसार केंद्र सरकार यावर्षी आपल्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता म्हणजे डी ए वाढ आणि घरभाडे भत्ता असे दोन फायदे देणार आहे. सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना शेहेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे. केंद्र महागाई भत्त्यात चार टक्क्यांमध्ये वाढ करू शकतं. त्यानंतर महागाई भत्ता हा पन्नास टक्क्यापर्यंत वाढवण्यात येईल. डी ए आणि एच आर ए दोन्ही वाढल्यास केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या पगारात चांगली वाढ होणार आहे. हे लक्षात घेतले पाहिजे की एच आर एची रक्कम प्रत्येक शहरात ही वेगवेगळी असते. भाड्याच्या घरात राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना तर एच आर एचा लाभ मिळतो. उदाहरणार्थ टायर वन शहरामध्ये राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना, टियर टू किंवा टियर थ्री शहरामध्ये राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना जास्त एच आर ए मिळतो. एक श्रेणी एक्स श्रेणीमध्ये असलेल्या शहरात पन्नास लाख किंवा त्यापेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या भागांचा समावेश असून या शहर श्रेणीमधील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाअंतर्गत केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार चोवीस टक्के एच आर ए हा मिळत असतो. पाच ते पन्नास लाख लोकसंख्या असलेले शहर वाय श्रेणीमध्ये येत असतं. या शहर श्रेणीत राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाच्या सोळा टक्के एच आर ए मिळत असतो आणि झेड सिटी कॅटेगरीमध्ये अशा कर्मचाऱ्यांचा समावेश आहे ज्यांची लोकसंख्या पाच लाखांपेक्षा कमी आहे आणि या श्रेणीमध्ये कर्मचाऱ्यांना आठ टक्के एच आर ए वाढ मिळत असते. सर्वसाधारणपणे ए I C P आयच्या निर्देशांकाच्या सहामाही आकडेवारीच्या आधारे वर्षातून दोनदा डी ए वाढ केली जात असते. दोन हजार तेवीसमध्ये एकूण आठ टक्के डी ए वाढ करण्यात आलेला आहे. सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यामध्ये चार टक्के किंवा त्यापेक्षा अधिक वाढ अपेक्षित आहे. महागाई भत्ता वाढ लागू झाल्यास जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू होईल आणि होळी दोन हजार चोवीस पूर्वी त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे असे एकंदरीत आपल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना डी एबाबत आणि एच आर एबाबत असे दोन आर्थिक लाभ लवकरच मिळणार आहेत. व्हिडिओ आवडले असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.